नमस्कार, मी सोनल तांबे. Global Maharastra 24 न्यूज बुलेटिनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी फक्त Global Maharastra 24 वृत्तवाहिनीच्या आपल्या हक्काचं विचार.
नमस्कार, जय श्रीराम. येत्या 22 जुलैला आपला महाराष्ट्राचे लाडके माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांचा वाढदिवस आहे. त्यानिमित्त महाराष्ट्र प्रदेशाचे अध्यक्ष, आपण सर्वांचे लाडके, दूरदृष्टी ठेवणारे नेते माननीय नामदार रवींद्र चव्हाण साहेब यांनी प्रत्येक महाराष्ट्रात प्रत्येक मंडलात माननीय देवेंद्रजींचा वाढदिवस आहे, त्या संदर्भात प्रत्येक मंडलात सांगण्यात आलेले आहे की सगळ्यांनी ब्लड डोनेशनचा कॅम्प करावा. हे विचार माननीय नामदार रवींद्रजी चव्हाण द्वारा जेव्हा जे युवा मोर्चाचे अध्यक्ष होते तेव्हाही असा कार्यक्रम दादांनी डोंबिवलीत राबवला होता. आता दादांनी एक दूरदृष्टी ठेवून की आपल्या महाराष्ट्रात, आपल्या परिसरात भरपूर लोकांना ब्लडची गरज लागते, त्यासाठी दादांनी हे कार्यक्रमाचे नियोजन केलेलं आहे. सर्व मंडल अध्यक्ष जेवढं पण असणार महाराष्ट्रात आणि कल्याण जिल्ह्यामध्ये सर्वांना दादांनी हे विनंती केलेलं आहे की या दिवशी सगळ्यांनी तिथे राहणारे सर्व भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी असू द्या किंवा तिथले नागरिक असू द्या, सगळ्यांना एकत्र घेऊन आपण सर्वांनी हे ब्लड डोनेशन कॅम्प खूप जोरात आणि खूप मोठा पद्धतीने करायचा आहे, ज्या उद्देशाने जास्तीत जास्त ब्लड जमा होणार आणि ते कोणालाही कुठेतरी काम येणार, कारण की रक्तदान हा सर्वात मोठा दान आहे. हे विचार करून माननीय नामदार रवींद्रजी चव्हाण जे महाराष्ट्र प्रदेशाचे अध्यक्ष आहे, त्यांच्या माध्यमातून हे अख्खा महाराष्ट्रात आयोजन जे करण्यात येत आहे, त्याच्यासाठी सर्वांना विनंती आहे की सर्वांनी एकत्र या आणि ज्या ज्या मंडळामध्ये हा कार्यक्रम आयोजन करण्यात येत आहे तिथे सगळ्यांनी या आणि बहुमूल्य आपला ब्लड डोनेट करा व माननीय देवेंद्रजी फडणवीस यांचा वाढदिवस आपण या पद्धतीने साजरा करू. जय हिंद, जय महाराष्ट्र.